नमस्कार, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. तर सकाळी आपण एन एन डी यांचा लिलाव बघितलेला होता. सकाळी साडे अठराशे रुपयेपर्यंत असा एक नंबर हायेस्ट कांदा गेला होता आणि नंतरनं म्हणजे अकरा सव्वा अकराला मी खलिफा यांचा लाईव्ह व्हिडिओ बनवला होता. म्हणजे आता हा लाईव्ह समजा, पण फक्त डाउनलोड करून ठेवला होता. तो तुम्ही आता खलिफा यांचा लिलाव बघू शकता.
अठारह सौ पचास रुपये, अठारह सौ रुपये, अठारह सौ जाते, अठारह सौ रुपये लो यार.
तर बघू शकता तुम्ही खलिफा यांच्या लिलावामध्ये एक हजार आठशे रुपये म्हणजे अठराशे रुपये असा एक नंबर कांदा गेलेला आहे. तर आज आहे वीस मार्च शुक्रवार. खलिफा यांच्या लिलावामध्ये एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल असा हा कांदा गेलेला आहे. अठराशे रुपये म्हणजे एक नंबर कांदा आहे हा, अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि सकाळी लाईव्ह व्हिडिओ फक्त वीस मिनिटाचा बनवलं होतं.
अठारह सौ अठारह सौ रुपये जाते, अठारह सौ अठारह सौ रुपये.
बघूया अठराशे रुपये भाव चालू आहे हा पण.
क्वालिटी का माल है तुम्हें जा रहे डायमंड है, डायमंड वस्तु डायमंड.
या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ तुम्ही खलिफा यांचा बघू शकता. अठराशे रुपये प्रति क्विंटल चालू आहे. एक नंबर कांदा बाजारभाव हा अठराशे रुपयेपर्यंत जात आहे. बघूया कुठंपर्यंत जातोय.
अठारह सौ पच्चीस जाते, अठारह सौ पच्चीस रुपये. क्या बोल रहे हैं? माल देखो और दो भाग हाँ दे. क्या बोलते? अठारह सौ पच्चीस रुपये. काय हिमायत? अठारह सौ पच्चीस रुपये.
आज कोणताही कांदा दोन हजारच्या पुढं जात नाही आहे. सव्वा अठराशे रुपये हा भाव चालू आहे. बघूया कुठंपर्यंत जातोय. अठराशे पंचवीस रुपये चालू आहे भाव. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. दोनशे दहा गाड्यांची आज आवक आहे सोलापूर कांदा मार्केटमध्ये. तर शेवटी हा कांदा एक नंबर कांदा आहे. अठराशे पंचवीस रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आज कांदा बाजारभाव हा अठराशे साडे अठराशे रुपयेपर्यंत एक नंबर कांदा जात आहे आणि सरासरी जो कांदा आहे सोळाशे रुपयेपर्यंत आहे. आता अठराशे पंचवीस रुपये सव्वा अठराशे रुपयाचा कांदा दाखवतो मी तुम्हाला.
हा बघू शकता तुम्ही, खलिफा यांच्या लिलावामध्ये एक नंबर कांदा आहे. सव्वा अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये पर्यंत गेलेला आहे, अठराशे पंचवीस रुपये. तर बघूया पुढचा लिलाव. मोठा वक्कल आहे, इथं पण मोठी कांदा आहे.
अठराशे पचास रुपये, अठराशे पचास रुपये, पंद्रह सौ रुपये.
अठराशे पन्नास रुपये, साडे अठराशे रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. आज आहे वीस तारीख, संध्याकाळी तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहात. खलिफा यांच्या लिलावामधला हा व्हिडिओ आहे. हा पूर्ण व्हिडिओ खलिफा यांचा मी बनवतोय. भरपूर कमेंट येत आहेत, एम एम बागवान यांचा पण व्हिडिओ दाखवा. उद्या त्यांचा व्हिडिओ मी काढेन शनिवारी. तर आज अठराशे पन्नास रुपये, साडे अठराशे रुपयेपर्यंत असा हा कांदा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. वीस मार्च आजचा हा व्हिडिओ सकाळी अकरा सव्वा अकरा वाजता मी बनवतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी बघणार आहात आणि लाईव्ह व्हिडिओमध्ये सकाळी तुम्ही व्हिडिओ बघितला असाल एन एन डी यांचा लिलाव, पण त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये क्लिअर व्हिडिओ दिसत नाही आहे, त्याच्यामुळं हा साधा व्हिडिओ बनवतोय. हे पण एक प्रकारे लाईव्हच आहे असं समजा. आता बघू शकता तुम्ही अकरा वाजून दहा वाजून सदोतीस मिनटं झालेले आहेत, म्हणजे अकरापर्यंत पूर्ण डाउनलोड होईल हा व्हिडिओ. तर अशा पद्धतीनं हा पण एक लाईव्ह व्हिडिओ समजू शकता. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.